राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Pimpri येथील आसवानी ग्रुप यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तीचे विधिवत विसर्जन करता यावे यासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी मूर्ती संकलनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विसर्जित झालेल्या श्रीमूर्तींना काही रासायनिक प्रक्रिया करून जमा झालेल्या मूर्ती मातीच्या कुंड्या तयार करून भेट म्हणून दिल्या जातात, असे बोलताना आयोजक श्री आसवानी यांनी सांगितले.
काय सांगाल आपण अ, आज पिंपरी गावामध्ये गणेश विसर्जनासाठी घाट तयार केलेला आहे.
ते आपण दरवर्षी करतोय, हे सातवा वर्ष आहे. मध्ये जे दोन वर्ष कोविड आलं तेव्हा आपण नाही केलं होतं, बाकी पाच वर्ष केलेले आहे. आणि जे आपण अं, ज्याच्यामध्ये जे जे तोटे होतात ते आपण दुरुस्त केलेलं आहे. जे भावनिक येतात त्याची जे समस्या होती, आता आपण बघितलं असेल तर मंडप पण लावलेला आहे. पुढच्या वर्षी चार वर्ष आपण मंडप ला- नाही लावलं होतं. आता बा पाऊस होती किंवा हे सगळं क्रॅश सँड वगैरे टाकली आणि पुढच्या वर्षी आपला तीस हजारचं नियोजन केलं होतं, तर फॉर्टी फोर थाउजंड आणि सेवन हंड्रेड झालं होतं. तर आता आपण साठ हजारचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आपण मोठा केलेला आणि खाल जे आहे बारा फूट आणि सोळा फूटच्या केलेला आहे. जे मंडल येतात ते सोळा फूटच्या आणि बाकी सगळं घरगुतीचे बारा फूटच्या केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण जे अ, आपला भावनिक येतात त्याच्या सोयीसाठी आपण बाहेर एक स्टॉल लावणार आहे, प्रसाद आणि हे सगळं व्यवस्था केलेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय? आज अ, कितवा दिवस आहे?
आता जे पहिल्या ते दीड दिवसची गणपती होती ते पचपन गणपती झालेले आहे आतापर्यंत. आणि जे पुढं आता बघू आपण, मला तर वाटतं जे आपण कॉर्पोरेशननी इनिशिएटिव्ह घेतलेला आणि पंधरा ठिकाणी वेगळे वेगळे पण केलेलं आहे, ते ते पण आम्हाला सं संपर्क केलं होतं. आम्ही पण त्यांना सजेस्ट केलं होतं. तर कसं केलेलं आता माहिती नाही आपल्याला, परंतु पेपरमध्ये वाचलं की पंधरा प- अ, ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी केलेलं आहे त्यांनी.
विसर्जित केलेल्या श्रीमूर्ती आपण पर्यावरणाचा विषय हाताशी धरून कशा बाबतीत
आपण त्याच्यामध्ये जे केमिकल असतं, जे आपण केमिकल आणलेलं आहे ते आपण त्याच्यात त्याच्यात टाकतो आणि दीड महिन्याचा प्रोसिजर असतो. ते सगळं गणपती मेल्ट झाल्यानंतर ते कुंड्या बनवतो आणि ते वेगळ्या वेगळ्या स्कूल आणि जे एन जी टीचे झाड लावतात झाड प्रेमी त्यांना आपण देऊन टाकतो.
कहेंगे आज जो आपने यहाँ पे जो हौद बनाया है, कितने फीट का ये हौद है और कैसा इसका ये जो नागरिक है कैसे इधर आके अपना बप्पा को निरोप दे?
आ, ये हम लोग अभी आज पाँच साल से कर रहे हैं, सात साल बोलूँगा, तो टू इयर्स कोविड की वजह से नहीं कर पाए थे, तो ये सेवेंथ ईयर है। एंड इधर के वेसिनिटी के लोग काफ़ी अच्छा रिस्पॉन्स दे रहे हैं, अवेयरनेस स्प्रेड हो रही है कि कितना इम्पोर्टेंट है नदी को पोल्यूशन से बचाना। तो I think response बहुत अच्छा आ रहा है। लास्ट ईयर से बड़ा किया हुआ है। Last year forty four thousand seven hundred हमको मूर्तियाँ का काउंट मिला था। इस टाइम सिक्सटी थाउजेंड का प्रोविज़न किया हुआ है। एक्सपेक्टेड है इस टाइम और ज़्यादा लोग आने का। फैसिलिटी अदरवाइज हमने बहुत काफ़ी कुछ अपडेट किया है लोगों के लिए। यहाँ पे जो आ, उनका एक्सपीरियंस है उनका हम लोग ने एनहेंस किया हुआ है। उनके लिए एक आ, अच्छा फैसिलिटी अंदर आएंगे, क्लीनिनेस मेंटेन किया हुआ है एंड शेड डाल के रखा है सो that उनको जब आ रहे उनको गीला ना होना पड़े। फैमिलीज जब आ रहे वो अच्छे से उनको एक्सपीरियंस यहाँ का बहुत अच्छा मिले। यस,
ये श्री बाप्पा की मूर्ति विसर्जित होने के बाद इसका रिसाइकल कैसे किया जाता है?
जनरली हम लोग अमोनियम बाइकार्बोनेट नाम का केमिकल यूज़ करते हैं। इसमें अमोनियम बाइकार्बोनेट जनरली पीओपी के साथ रिएक्ट करता है एंड it helps उसको प्रोसेस को पिघलाने के प्रोसेस को फास्ट कर देता है। तो अराउंड डेढ़ दो महीना हमको लग जाता है ये पूरा प्रोसेस कंप्लीट करने में। उसके बाद जो हमको मिलते हैं कैल्शियम सिलिकेट, वो फ्लाई ऐश के जैसे यूज़ करते हैं हम, कंक्रीट के साथ मिक्स करके हम लोग उसके फ्लावर पॉट्स बनाते हैं एंड वो flower pots later on next year हम लोग प्लांट करके यहाँ पे जो लोग आते हैं उनको एज अ गिफ्ट भी देते हैं, अदरवाइज अलग अलग स्कूल्स में डोनेट भी करते हैं।